स्वानंदीचं कुटुंब काय आहे हे सुद्धा आपण जरा सगळ्यांना भेटूया आणि पाहूयात.
हो, म- ज्या कारणाने आपण आता इथे भेटलो आहोत ते म्हणजे माझ्या भावाचं आणि अ, ह्यांच्या बहिणीचं लग्न, बरोबर.
हम्म. अधिराचं लग्न होणार आहे.
पण माझ्या भावावर पण तेवढंच प्रेम आहे माझं आणि अर्थात अधिराचं प्रेम त्याच्यावर खूप जास्त आहे.
वा.
तेच प्रूव्ह करतं की माझा भाऊ किती कमाल आहे.
हम्म. <laughs>
त्यामुळे <laughs> माझ्या भावाला रोहनला मी इथे स्टेजवर बोलवते आता.
वा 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 वा. रोहन अतिशय साधा मुलगा, येतानाच दिसतो एकदम अगदी बहिणीच्या आज्ञेत असलेला मुलगा, बरोबर आहे की नाही?
हो हो बरोबर, एकदम बरोबर.
नाही, एकदम गोड भाऊ आहे तो माझा.
हो ना.
हो.
पण हे सगळं बरोबर आहे. एक मिनिट, एक मिनिट, मी या बाजूलाच येतो.
जरा
हा, सगळं तुला बरोबर आहे, पण मी आत्ताच अधिराला भेटलो आणि मी सगळं पाहिलं, एकंदरीत तिचं वागणं बिगणं, मित्रा तिला सगळं ग्रँड लागतं सगळ्या.
हळू बोल ना, ताई ऐकेल, हळू बोल.
ताई नाही ऐकणार, हे हे वेगळं आहे. ऐक माझं, हे तुला झेपणार आहे का ते आधी बघ मित्रा, हे कठीण आहे सगळं प्रकरण.
ए, त्याला काहीतरी सांगू नकोस रे, कान भरू नकोस.
नाही नाही ताई, तो
आधी त्याला प्रश्न पडत असतो, त्याला झेपणार आहे का नाही झेपणार. तू इकडे ये बरं आधी, काही ऐकू नकोस त्याचं, सगळं झेपणार आहे.
झेपून घ्यावं लागेल.
प्रेमात पडलं ना, मन जुळली की सगळं झेपतं.
मिळालं तुला आन्सर?
हो यार बिचारा, तू आताही बोलू शकत नाहीयेस, पुढेही बोलू शकणार नाहीयेस, हे एकंदरीत आम्हाला दिसलेलं आहे.
गोड भाऊ आहे.
वा वा वा. पण काय सांगशील आता रोहन म्हणून तू काय या मालिकेतनं आम्हाला कशा पद्धतीनं आम्हाला काय वेगळेपण तुझं दाखवणार आहेस किंवा कशा वेगळ्या पद्धतीने ही भूमिका तू साकारणार आहेस?
अर्थातच ही जी मालिका आहे, ह्या मालिकेमध्ये माझं एक थोडं मच्युअर कॅरेक्टर आहे. याआधी मी जे कॅरेक्टर्स पोर्ट्रे केले त्यामध्ये मी खूप असं लव्हर बॉय, चाइल्डिश, इमॅच्युअर असं वागत होतो.
हा,
आणि अर्थातच एक मोठी बहीण आहे मला या सिरियलमध्ये, जी नेहमी मला सांभाळून घेते.
वा वा वा.
माझ्या आईच्या आधी मी माझ्या बहिणीकडे जातो सिरियलमध्ये.
हम्म.
तिला सगळ्या गोष्टींचे म्हणजे ओपिनियन्स मला माझ्या बहिणीकडूनच हवे असतात. सो त्यामुळे ही जी सिरियल ही माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण की मी एक वेगळ्या पद्धतीने माझं कॅरेक्टर पोर्ट्रे करू शकतो. आणि अर्थातच ह्या सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण की मी खूप आधीपासून ह्या सगळ्यांना बघत आलोय आणि आज यांच्यासोबत काम करतोय.
वा.
जसं मगाशी ताई म्हणाली की मॅनिफेस्टेशन वर्क्स, सो मीही हे कधीतरी मॅनिफेस्ट केलेलं आणि ते आता खरं होतं.
हम्म. वा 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 वा, किती छान. बर, ताई बरोबरचा बॉन्ड कसा आहे रे तुझा? म्हणजे शूटिंगला आल्यानंतरच मला असं वाटतं की पहिल्यांदा तुम्ही काम करायला एकमेकांबरोबर सुरुवात केली असेल, मग कसा काय आहे आत्ता बॉन्ड कसा आहे आणि काय एखादी गंमत सांगशील का आम्हाला तुमच्या दोघांमधली?
ताई जशी ऑफ स्क्रीन आहे तशीच ऑन स्क्रीन आहे माझ्यासोबत. ती प्रत्येक गोष्ट मला सांगत असते की रोहन नाही, हे असं नाही, हे तसं झालं पाहिजे, हे असं नाही.
वा, शाबास, हे लक्षात आलंच आमच्या आत्ताच.
<laughs>
But I take it in a positive way, कारण की ती जे काही सांगते ते माझ्या चांगल्यासाठीच असतं, हे पण आहे.
हो हो, ऑफकोर्स. वा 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 वा.
मला त्याचं एक कौतुक सांगायचं आहे.
हम्म
त्याने अगदी मला पहिल्याच दिवशी येऊन सांगितलं, म्हणजे ऑफस्क्रीन, की ताई ऐक ना, आपल्या प्रत्येक सीन नंतर तू मला सांगशील का की हा सीन कसा झाला किंवा काय हवं, किंवा तू मला पाचपैकी मार्क देशील का?
हम्म. वा. हा हा.
आणि पहिले मला ते ऐकल्यावर असं वाटलं की ओके बरं ठीक आहे, पण तो जेन्युइनली आला सीन झाल्यानंतर आणि त्याने त्या प्रत्येक गोष्टीची तो नोट ठेवतोय आणि करतोय.
वा. <laughs>
सो तो खूप सिन्सिअरली एफर्ट्स घेतोय.
वा वा वा
ऑफकोर्स ह्या लोकांसोबत जेव्हा मी स्क्रीन शेअर करेन तर मलाही त्या लेवलचं काम करावंच लागणार आहे आता.
वा वा वा, क्या बात आहे. हे होईलच, याच्यात काही तू चिंता करू नकोस. आणि आता ताईला तू सगळे राईट्स दिलेले असल्यामुळे ताई सुद्धा करून घेईल तुझ्याकडनं, त्याची काही चिंता करून घेऊ नको.